आजच्या काळात अनेक जण डोळ्यांच्या त्रासाला कंटाळलेत, बरोबर ना? अगदी शाळेत जाणाऱ्या लहान मुलांनाही मोठ्या नंबरचा चष्मा लागल्याचं आपण पाहतो. आपल्याकडं अनेकांना टीव्ही पाहताना किंवा वर्तमानपत्र वाचताना चष्मा वापरावाच लागतो. काहींना तर चष्मा न वापरता दिसतही नाही. तसं पाहिलं तर आजकालची सगळीच माणसं दिवसभर स्क्रीन समोर असतात. याचा गंभीर परिणाम त्यांच्या डोळ्यांवर होतोय. असं असलं तरी आता चष्मा वापरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली. एक नवीन आय ड्रॉप्स आलाय. त्यामुळं आता फक्त 15 मिनिटांमध्येच तुमच्या दृष्टीत बदल होणार असल्याचा दावा केला जातोय. DCGI अर्थात ड्रग कंट्रोल जनरल ऑफ इंडियानं भारतातील पहिल्या आय ड्रॉप्सला मान्यता दिली. त्यामुळं आता चष्म्याशिवाय वाचता आणि पाहता येणार आहे. हा ड्रॉप नेमका आहे तरी कसा? हा ड्रॉप कोणत्या कंपनीने तयार केलाय? याचा फायदा कसा होणार आहे? हा ड्रॉप बाजारात कधी उपलब्ध होणार आहे? त्याची किंमत किती असणार आहे? सविस्तर पाहूयात letsup विषय सोपाच्या माध्यमातून. भारतीयांना डोळ्याच्या त्रासातून कायमची मुक्ती देण्यासाठी एन्टोड फार्मास्युटिकल्स या कंपनीनं एक मोठं पाऊल उचललंय. मुंबईमधील एन्टोड फार्मास्युटिकल्स कंपनीनं PressVU आय ड्रॉपची निर्मिती केली. नुकतीच भारताची औषध नियामक एजन्सी DCGIनं या आय ड्रॉपला मान्यता दिली, ज्यामुळं जवळचा चष्मा जाण्यास मदत होणार आहे. PressVU हा भारताचा पहिला eye drop ऑक्टोबरमध्ये येणार आहे. 40हून अधिक वयाच्या लोकांना या आय ड्रॉपची शिफारस करण्यात येणार आहे. मुळात या डोळ्यांच्या ड्रॉपचा वापर प्रेसबायोपिया असणाऱ्यांसाठी आहे. आता हे प्रेसबायोपिया म्हणजे नक्की काय असतं पाहूयात. प्रेसबायोपिया ही वयाशी संबंधित डोळ्यांची स्थिती किंवा एक विकार आहे. त्यात डोळा हळूहळू जवळच्या वस्तूंवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता गमावतो. वयानुसार डोळ्यांच्या शक्तीत कमतरता होत जाते. अगदी वयाची 40 ओलांडली की प्रेसबायोपियाला सुरुवात होते. वयाच्या 60 वर्षांपर्यंत प्रेसबायोपिया वाढत राहतो. जगभरात सुमारे 109 ते 180 कोटी लोक प्रेसबायोपियाच्या समस्येने त्रस्त आहेत. डोळ्याच्या आतील लेन्स कालांतरानं कमी लवचिक बांधतात, त्यामुळं दूरवरून जवळच्या वस्तूंवर लक्ष केंद्रित करणं अवघड होतं. याचा परिणाम संबंधित व्यक्तीच्या दैनंदिन जीवनावर देखील होतो. वाचन करणं आणि संगणकावर काम करणं त्यांच्यासाठी अवघड होऊन बसतं. तर हे PressVU आय ड्रॉप्स काम कसं करतं पाहूयात. PressVU आय ड्रॉप्स हे प्रगत डायनॅमिक बफर नावाचं विशेष तंत्रज्ञान वापरतात. त्यामुळं ते तुमच्या अश्रूंच्या नैसर्गिक pH लेवलशी जुळवून घेतात. हे ड्रॉप्स प्रभावीपणे आणि सुरक्षितपणे कार्य करण्यास मदत करतात. हे ड्रॉप्स सुरक्षित असल्याचंही अहवालात म्हटलंय. PressVU आय ड्रॉप्स हे पिलोकार्पिन वापरून बनवलं जाते. आता हे PressVU आय ड्रॉप्स कधी आणि किती रुपयांना मिळणार आहेत पाहूयात. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून फार्मसी प्रिस्क्रिप्शन I ड्रॉपचा एक नवीन प्रकार 350 रुपयांना विकला जाणार आहे.
हे ड्रॉप 40 ते 55 वयोगटातील लोकांसाठी असणार आहेत. तज्ज्ञांच्या समितीकडून सल्ला मिळाल्यानंतर drug controller general of India अर्थात DCGIनं PressVU आय ड्रॉपला मान्यता दिली. हे eye drop दृष्टी सुधारण्यासाठी मदत करणार असल्याचाही दावा करण्यात आलाय. एन्टोड फार्मास्युटिकल्सचे CEO Nikhil Masurkar यांनी नुकतीच एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यात त्यांनी या आय ड्रॉपबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितलंय की या आय ड्रॉपचा एक थेंब 15 मिनिटात परिणाम दाखवू लागतो आणि त्याचा प्रभाव पुढचे 6 तास टिकतो. पहिल्या थेंबानंतर 3 ते 6 तासांच्या आत दुसरा थेंब टाकला तर त्याचा प्रभाव अधिक काळापर्यंत टिकतो. आतापर्यंत जवळचं पाहण्यासाठी किंवा वाचण्यासाठी चष्म्याचा वापर केला जायचा किंवा कॉन्टॅक्ट लेन्सचा वापर केला जायचा. मात्र दृष्टीसाठी कोणताही औषधावर आधारित उपाय उपलब्ध नव्हता. आता मात्र तो उपलब्ध झालाय असंही मसूरकर यांनी सांगितलंय. एन्टोड फार्मास्युटिकल्स कंपनी ही डोळे आणि त्वचा विज्ञान यावरील औषध निर्मिती क्षेत्रात काम करते. ही कंपनी 60 पेक्षा जास्त देशांमध्ये औषधं निर्यात करते. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून हे प्रिस्क्रिप्शन आधारित आय ड्रॉप्स फार्मसीमध्ये 350 रुपये किमतीत उपलब्ध होणार आहेत. हे औषध 40 ते 55 वर्ष वयोगटातील लोकांसाठी सौम्य ते मध्यम प्रेसबायोपियाच्या उपचारांसाठी प्रभावी ठरणार असल्याचं सांगितलं जाते. तर मंडळी, एन्टोड फार्मास्युटिकल्सच्या PressVU आय ड्रॉपबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.